वावी पोलीस स्टेशन हद्दीत ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 7,99,000 रुपये किमतीचा गांजा तसेच मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना ताब्यात घेतलंय. नांदूर शिंगोटे ते चास गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नांदूर शिंगोटे शिवाराच्या मातीच्या बंधाऱ्याजवळ 3 मे 2024 रोजी शरद रामनाथ शेळके, गोरख गोपीनाथ भादेकर, योगी पवननाथ यावा शक्तीनाथ या संशयितांना अवैधरित्या 4 किलो 300 ग्रॅम वजनाच्या 86,000 रुपये किमतीचा गांजा बाळगताना वावी पोलिसांनी अटक केली आहे. हेमंत भास्करराव कदम, पोलीस हवालदार, वावी पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण यांच्या फिर्यादीवरून 183/2024 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक DR Aher, PK Waghmode करीत आहेत. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, वावी.